खांडेकर हे सर्वजण आपल्या भेटीला आलेले आहेत. तरी सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. आपण पडद्यामागचे किस्से ऐकताना आता सर यांना रोहित, ईशा डे, वनिता खरात, प्रसाद खांडेकर, या मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी सर, सचिन मोटे सर आणि आज त्यांना गप्पा मारायला लावणारे आपले तुमचे आमचे श्री राजेश दामले सर, तुमचंही स्वागत. आता औपचारिकता, I request Anupam Siddharth sir, Director LT's Symbiosis, to please come on the dais and felicitate today's art.
मित्रांनो नमस्ते. आज सिंबायोसिस कॉलेज पुणे यांचा सांस्कृतिक महोत्सव सुरू आहे. आज 24 तारीख, आज शेवटचा दिवस आहे. आज हास्यजत्राची टीम आज या ठिकाणी आलेली आहे. तर आपण आता निघालो त्या ठिकाणी, सिम्बायोसिस कॉलेजचा जो काही महोत्सव आहे त्या ठिकाणी. चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लायब्ररी या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांसाठी खूप छानशी अशी सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि समोर आपण आता निघालो आहे महोत्सवाच्या ठिकाणी. त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. तर समोर या ठिकाणी महोत्सव आहे.
Hello, 1 2 3 4. Hello, check.
जत्रेचं शूटिंग, त्यांच्या रिहर्सल्स हे तर चालू आहे, पण प्रत्येकाची इतरही बरीच कामं चालू आहेत. त्यामुळे या सगळ्यातनं ही मोड बांधता बांधता नाकेनऊ आली होती, पण चिकाटीने आम्ही हे सगळं जुळवून आणलं आणि या सगळ्या कलाकारांनी मुळात त्याच्यासाठी होकार दिला आणि ते आज इथं आले. त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांचं मनःपूर्वक अभिनंदन आणि सगळ्यांना मनःपूर्वक धन्यवाद. 2018 साली सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र
हास्य जत्रेत आमची जोडी झाली आणि तेव्हा आम्ही ठरवलं होतं, सुरुवातीला जेव्हा आम्ही आलो होतो की हास्य जत्रेत आलोय तर हास्य जत्रेच्या पहिल्या पर्वाचे विजेते होऊनच आपण इथून बाहेर पडायचं. सो आम्ही <laughs> हा, सगळ्यांमुळे, कारण हे सगळेच होते आणि ह्यांच्याचमुळे, ह्यांच्या मदतीमुळेच आम्ही विजेते झालो आणि मग अजून पण करतो.
झालो. वा, फर्स्ट क्लास. आता हे म्हणले हा फार फेमस आहे.
तर काय तुझी एवढी लोकप्रियता आहे?
<laughs> असं काही नाही लोकप्रियता वगैरे, पण कॉलेजमध्ये असताना एकांकिकांमध्ये काम करायचो. थोडं चांगले रोल मिळायचे, बरे रोल मिळायचे. तर हो, बरीच बक्षिसं मिळाली आहेत.
बरीच बक्षिसं पण त्यावेळेला मिळालेली आहेत. हा.
मग आपली वाहवा झाली की जरा कॉलेजमध्ये असताना तेवढं कळत नसतं ना, अरे मी असं एक असतं त्यावेळेस एक. <laughs> तर थोडं ते कॉलेजच्या क्राऊडमध्ये होतं. पण झालं असं होतं, मी कॉलेजमध्ये काम करत असताना नंतर नाटकात वगैरे काम करायला लागलो. प्रसाद दादा, वनिता, गौरव आधीपासूनचे मित्र, दादाकडे मी नाटकात काम केलं होतं. तर हे माझ्या मागे लागले होते की अरे हास्य जत्रा म्हणून असा कार्यक्रम आम्ही करतोय वगैरे, तर तू ये कर, ऑडिशन्स दे, प्लीज कर म्हणून. तर तेव्हा एक तो एक वेगळाच थोडासा माज असतो ना की अरे मी इकडचा हे आहे वगैरे. आणि असं वाटायचं की म्हणजे आमच्याच काही मित्रांनी असं सांगितलं होतं की अरे ते नको करू रे ते स्किट बीट, ते काय नसतं रे, ते ना ते टाईपकास्ट केल्यासारखं आहे. त्या स्किटवाल्या लोकांना कोण घेतं पिक्चरमध्ये? स्किटवाल्या लोकांना कोण, फक्त ते अवॉर्ड फंक्शन मध्ये स्किट करताना दिसतात, बाकी कुठे दिसतात ते. तर ते नको करू. तर ते एक इथे बसलं होतं की हे नाही करायचंय आपल्याला. पण आज मला असं वाटतंय की म्हणजे असतं ना की संधी एकदाच येते माणसाच्या आयुष्यात. माझ्याकडे ती दोनदा आली आणि दुसऱ्या वेळेस पण मी जर ती नाकारली असती ना तर माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असती ती की या दोन सरांकडे, म्हणजे तेच की पहिल्यांदा मी नाहीच म्हणालो.
अरे दोनदा आली म्हणजे? अच्छा, नाही म्हणाला.
हा, मी नाहीच म्हणालो, त्याला म्हणलं नाही रे हे नाही करायचंय मला, ते स्किट वगैरे नाही करायचंय.
अच्छा.
ते तेव्हा वेगळाच माझ ना, दुसऱ्या गोष्टीसाठी बनलोय वगैरे. <laughs>
एक उदाहरण सांग ना.
रिहर्सल रूम आहे, म्हणजे जिथे आम्ही स्किटची रिहर्सल करतो. फॉर म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या रिहर्सल रूमला जिथे सर, मोठे सर आणि गोस्वामी सर बसले असतात, त्या रिहर्सल रूमला आम्ही OPD बोलतो. OPD, तिथे अख्खी चिरफाड, जसं हा बोला ना माज उतरवला वगैरे, त्या रूमला असतात. दोन्ही सरांच्या रूमला आम्ही OPD असं नाव दिलंय.
पण ते
ईशा, आता तुमच्याकडे येतो की तुम्ही कशा आलात या टीममध्ये? कारण जसं हे आत्ता म्हणले की लंडनमध्ये नाट्य प्रशिक्षण घेतलेलं, त्यामुळे एक प्रकारची एक वेगळी धून असते ती. जसं काही एखाद्या विशिष्ट नाटकाचं प्रशिक्षण घेतलेली जी लोकं असतात ना, ती काही काळ एका वेगळ्याच धुंदीत वावरत असतात. हे आपण सगळ्यांनी बघितलंय अनेक वेळा.
मी शिक्षण घेतल्यानंतर ती सगळी धून उतरली, कारण आपण खरे काय आहोत, आपण कुठे आहोत, किंवा ते एक्सपोजर जे मिळालं ड्रामा स्कूलमध्ये, इतर देशांमधले लोक सुद्धा काय काम करतायत हे बघितलं.
हा,
त्यामुळे फारशी नव्हतीच आधी, पण जी काय होती ती खूप खूपच खाली उतरले मी. <laughs> खूप खूप.
जमिनीवर आले. अच्छा,
आणि सर म्हणाले तसं एक आज 2 वर्षाचा कोर्स होता लंडनमध्ये.
किती वर्षाचा हा कोर्स होता? ओके, पण मग ते करून तू परत आला तुम्ही इकडे मुंबईमध्ये.
हो, मी 2019ला परत आले आणि मी ठरवलं होतं की आता 2 वर्ष माझ्या माणसांना भेटले नाहीये हे, तर 3 महिने वगैरे आपण मस्त मज्जा करूया फक्त आणि मग पुन्हा ऑडिशन्स द्यायला सुरुवात करूया. कारण मी शिकायला जाण्याच्या आधी एक 7 वर्ष काम करत होते नाटकांमध्ये, पण मला हे माहिती होतं शिकायला जाताना की
हो. मला वाटतं मकरंद देशपांडेंबरोबर तुम्ही नाटक केलेलं आहे ना?
त्यांच्याबरोबर आत्ता करते मी, गेली 3 वर्ष करते.
हां, हो.
तर शिकायला जाताना मला माहित होतं की मला परत आल्यानंतर शून्यातून सुरू करायचंय. तर हो,
नाही, हे फार महत्वाचं आहे, कारण शिकायला गेल्यानंतर हे शून्यातनं सुरू करायचं असं म्हणत नाहीत लोक.
नाही मला.
ओपीडी रूम मध्ये जाऊन, अहो सर सासू आहे, मला आता वेगळी सासू द्या, मी खूप सासू केल्या, आता मला वेगळी सासू करायची आहे. तर तिलाही माहिती की खूप प्रकारच्या सासू करून झाल्यात, म्हाताऱ्या करून झाल्या, आता वेगळी का करायची? आणि त्याने 5व्या मिनिटाला दिली वेगळी सासू आणि मग हिची हवा टाईट झाली. अरे देवा, हे कसं करू सर, बाद नाही करायचं मग, सांगितलं ना आता, मागितलं ना आता कर. तिने ते उत्तमरित्या केलं, पण ही प्रोसेस आहे.
अच्छा, ए वनिता, आता याच्याबद्दल सांगा ना की हे काय पहिलं काय होतं आणि नंतर काय दिले यांनी?
सरच ती खूप सुंदर करतात, म्हणजे ती म्हातारी. हा, म्हणजे मी इतक्यांदा म्हातारी केल्यानंतर मला असं वाटतं की आता जवळजवळ एक 50-60 म्हाताऱ्या झाल्या, मग आता काय करू मी ह्याच्यामध्ये? तर सरांनी ती दिली आणि अरे बापरे, आता ही कशी करू असे मला प्रश्न पडले. आणि बरं, एका दिवसात मला 2 वेगवेगळ्या म्हाताऱ्या करायच्या होत्या, कालच आमचं शूट होतं. तर सरांनी ती खूप कमाल केली. मला त्यांच्या इतकी भारी जमलेली नाहीये, पण ती छान झाली असं सर म्हणाले. सर खूप भारी करतात, पण सर एकदा करा.
करा करा, घ्या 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 घ्या. अरे नाही नाही, घ्या घ्या, आता फार घ्या सर, घ्या माईक.
क्या बात है,
आता वाक्य आठवली पाहिजे. म्हणजे थोडक्यात ना, माझी मिसेस श्रीगोंद्याची आहे मूळची. तर त्यांच्या म्हणजे मी माझी मुलं लहान असताना म्हणजे 10-20 वर्षापूर्वी तिच्या म्हणजे आमच्या सासऱ्यांची आत्या त्यावेळी यायची तिकडे आमच्या घरी त्यांच्याकडे, आणि त्यांना खूप मोठी नथ आणि टिपिकल त्या जुन्नरकडच्या आहेत, आणि त्यांच्या बोलण्यात ना ते कुणालाही ना नावाने हाक मारायच्या नाहीत त्या. तर त्यांचं कसं असायचं की माझ्या मुलांना ते ना माझा मुलगा किंवा सविता माझ्या बायकोच्या मुलाच्या नावाने हाक नव्हते मारत, त्या कायम तिकडनं म्हणायच्या. आणि त्यांच्या बोलण्याची एक ढब होती की
हे एकनाथ जे नातू आहे का नाही, हे लयच वांड आहे. यो एकनाथ नातू, ए अरे तुझा बा कुठं हिंडतो, मला दब भेटणारच नाही कालपासून. हा, त्याला म्हणावं म्हातारी मेल्यावर काय आग लावायला येणार आहे काय?
तर ते त्यातला जो गोडवा पण आहे, आपुलकी पण आहे, आणि एक
क्या बात है.
आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आगामी प्रोजेक्टसाठी सिम्बायोसिस तर्फे खूप खूप शुभेच्छा. रसिक हो, पुणेकर हो, आपण यांच्यावर प्रेम करतोच, करत राहू. आजच्या या मुलाखतीसाठी सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
खूप छान असा हा सिम्बॉसिस सांस्कृतिक महोत्सव 2025 या ठिकाणी झाला. खूप छान मुलाखती या ठिकाणी सचिन मोटे, सचिन गोस्वामी सरांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. खूप छान कार्यक्रम, एक सार्थक झाला असं कार्यक्रम बघून असं वाटतंय आज या ठिकाणी पुण्यात आल्यानंतर. तर खूप छान, धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आपलाच योगेश कुंभार.